आहे. पण त्या मातेने म्हणजे जसं की स्वराज्याचं स्वप्न दाखवलं म्हणून स्वराज्य घडलं. जर स्वराज्याचा विचारच दिला नसता तर स्वराज्य हे सर्व जे आपण आज छान मस्त राहतोय हे सगळं झालं असतं का हो? नक्कीच नसतं झालं. मग या पाठीमागे कोणाचा पाठिंबा आहे? तर जिजाऊ मासाहेबांचा, राजमाता जिजाऊंचा. म्हणूनच आधी घरातली स्त्री महत्त्वाची आहे हा विचार आमच्या डोक्यात आला आणि त्यानंतर आम्ही राजमाता जिजाऊ पुरस्कार याने आपण सन्मानित करूया महिलांना, आपल्या भगिनींना सन्मानित करूया असा एक आमचा आम्ही चंग बांधला. आणि त्यानिमित्ताने आज हे आपल्या संस्थेचं दुसरं वर्ष आहे आणि हा असा आगळा वेगळा आणि भव्य पुरस्कार सोहळा राजधानी साताऱ्यात होतोय ही त्याहून जास्त गर्वाची आणि खूप महत्त्वाची बाब आहे. बघा, आपल्या राजधानी साताऱ्यात किती छान आगळा वेगळा असा पुरस्कार सोहळा होतोय. हे कोणाच्या म्हणजे डोक्यात तरी आलं असेल का हो की राजमाता जिजाऊंच्या नावे आपण घरातील जी महिला आहेत, कर्तृत्ववान स्त्रिया आहेत, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय, आमच्या पत्रकारिता क्षेत्रातील ज्या महिला खरंच ज्या उंचीवर जाऊन बसल्यात त्यांना आपण सन्मानित करावं या पुरस्काराने, असा आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने हेतू ठेवलेला आहे. त्याचबरोबर आता स्वामी विवेकानंद, तर स्वामी विवेकानंदांचं सुद्धा कार्य खूप महत्त्वाचं आहे. मग ते शैक्षणिक असेल, त्यांची आधुनिकतेशी जी सांगड घातली ती आहे, तर अशा सर्व गोष्टी ह्या महत्त्वपूर्ण आहेत. मग या उद्देशाने आम्ही सर्व पुणे सातारा टीम एकत्र येऊन आम्ही आज फिरोजभाईंच्या मदतीने आणि आपल्या ह्या सर्व पाहुण्यांच्या साक्षीने इथे आपण म्हणजे इतिहासात जसा सुवर्णाक्षरात लिहिला जाईल असा छानसा प्रोग्राम करतो आहोत. तर आता मी थोडक्यात आमच्या संस्थेचं कार्यप्रणाली सांगते की आपल्या संस्थेची पुणे येथे ग्रामीण भागात एक आपण शाळा चालवतो जी ना नफा ना तोटा या तत्वावरती चालते आणि तिथे आपण जवळजवळ 7 मुलांवर सर आपण शाळा सुरू केली होती. म्हणजे हे मला एक रात्री पडलेलं स्वप्न होतं की काहीतरी केलं पाहिजे, ग्रामीण भागात आपण राहतोय तर त्या मुलांना इंग्लिश मीडियम आहे, पण इंग्लिश मीडियम असताना सुद्धा संस्कारांची जी काही आपली संस्कार आहेत आणि भारतीय सण, संस्कृती, परंपरा ही खूप छान आहे, तर ती त्याच्याशी नाळ जोडली गेली पाहिजे. यासाठी 7 मुलांवरून आज आम्ही जवळजवळ 50 मुलांचा टप्पा सर 3 वर्षात गाठलेला आहे. आणि ग्रामीण भागात म्हणजे तिथे फक्त शेती हा व्यवसाय आहे की तिथे म्हणजे शिक्षणाचं पण एवढं महत्त्व नाही आहे की बाहेर महिलांना पण बाहेर पडायला तिथे चान्स नाही आहे. एकत्र कुटुंब पद्धत की फक्त घरची धुणी भांडी करणं एवढंच, पण तरीही तिथे आम्ही आमची शाळा चालवतो आहोत आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने आता शाळा खूप छान असं नवीन रूप घेतीये. तर ते आपण म्हणजे सर्वांच्या संस्थेच्या काही देणगीदार असतील किंवा काही स्वइच्छेने पुढे येतात काही की मॅडम आम्हाला मदत करायची आहे, तर अशा काहींच्या संकल्पनेतून ह्यातून आपण ती शाळा आता मजल दर मजल करत हळूहळू वाढवतो आहोत. त्याचबरोबर आपण संस्कार वर्ग सुद्धा घेतो. तर संस्कार वर्ग का? आधुनिकता, 21व्या शतकात आलोय, संस्कार कुठेतरी मागे पडतायत आपले, बरोबर आहे? तर ते संस्कार जपण्याचं आम्ही कार्य करत आहोत. आणि त्याचबरोबर आपण महिलांना महिला सक्षमीकरणासाठी टीचर ट्रेनिंग कोर्स सुद्धा आपण आपल्यातर्फे राबवतो. तर महिला ही शिकली गेली पाहिजे, कारण एक महिला शिकली प्रगती झाली, तर घरातील महिला शिकली तर ती संपूर्ण पिढी साक्षर करेल. यासाठी आम्ही 12वी नंतर, ग्रॅज्युएशन नंतर सुद्धा टीचर ट्रेनिंग कोर्स आमच्या संस्थेच्या वतीने राबवतो आहोत. महिलांना छोटे छोटे लघु उद्योग असतील तर म्हणजे घरात बसून हातांना काही काम देता येईल का, तर यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहोत. त्याचबरोबर आमच्याकडे फोटोग्राफी, एडिटिंग हे सर्व वर्कशॉप घेतले जातात की तरुण मुलं आता कुठेतरी भरकटतायत ह्या इन्स्टाच्या जगात, ह्या रील्सच्या दुनियेत ती भरकटतायत, मग त्यांना कुठेतरी थोडंसं इन्कम सोर्स निर्माण व्हावा यासाठी आमची संस्था त्यांना Photoshop, video editing, video making असे सर्व कोर्सेससुद्धा देते. आणि एवढ्यावरच आम्ही थांबत नाही, तर आता इथून पुढे आपण संपूर्ण महाराष्ट्रात आपली शाळा असेल, हे कोर्सेस असतील आणि आपली संस्था असेल तर याच्या शाखा आपण वाढवणार आहोत. मग आता सातारा टीम मिलिंद सर पाहतायत, मिलिंद सरांबरोबर टीम आहे, त्याचबरोबर इथून पुढची टीम आपली रायगडमध्ये काम करेल धम्मशील सरांबरोबर, तर त्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. मी एवढंच बोलून इथे थांबते आणि जे जिजाऊ पुरस्कारासाठी आलेले आहेत त्यांचे चेहरे खूप असे उत्सुक झालेले मला दिसत आहेत. तर संस्थेची माहिती तुमच्यापर्यंत गेलेलीच असेल, कार्यक्रम कसा आहे काय आहे हे कळलंच असेल की जिजाऊ आणि युवा पुरस्कार का, तर त्याच्या मागचा हेतू हा आमचा असा आहे की युवक आणि स्त्री वर्गाला कुठेतरी चान्स मिळावा, जे कोणी कार्य करतायत त्यांना प्रकाश झोतात आणण्याचं, सामान्यांकडून सामान्याकडे हे ब्रीदवाक्य आम्ही जपत आमचं काम इथपर्यंत नाही तर अजून पुढे पोहोचवणार आहोत, संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचवणार आहोत. तर तुमची साथ आम्हाला हवीच आहे. त्याचबरोबर माझे इथे सर्व बंधू आणि भगिनी बसलेले आहेत, त्यांची सुद्धा आम्हाला मोलाचं सहकार्य हवं आहे. तर मी इथेच थांबते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
खूप छान माहिती सांगितली. जसं म्हणतो ना आपण एक वडाचं झाड लावणं, हे वडाचं झाड लावण्याचं एक काम केलेलं आहे या संस्थापिका अध्यक्ष मॅडम आहेत प्रियंका लोंढ, आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या हाताला हात लागून एक दुसऱ्या मॅडम आहे ज्या
सातारा राजधानी सातारामध्ये खूप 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 स्वागत. खूप संयमाने तुम्ही बसला आहात, खूप लवकर आला आहे, मी तुमच्या बरोबर आहे. आपला कार्यक्रम खूप छान सुरू झालेला आहे. सगळे गेस्ट इथं आता तयारीत आहेत. तर अजिंक्य संवाद चॅनलचे संपादक व शिवसंवाद चॅनलचे संपादक दोघेही इथे उपस्थित आहेत, तर त्या दोघांचंही खूप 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 स्वागत. मी मिलिंदा पवार, लावण्यास्विहा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेची वरिष्ठ उपाध्यक्ष म्हणून काम पाहते. आपली संस्था म्हणजे लावण्यास्विहा बहुउद्देशीय सामाजिक संस्था. हा उद्देशच असा आहे की सामाजिक सर्व स्तरांपर्यंत सर्व प्रकारच्या कार्याचा सन्मान करण्याचा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवूनच जिजाऊ पुरस्कार सोहळा सर्व स्तरातील स्त्रियांना त्यांच्या कर्तृत्वाची पोचपावती म्हणून आपण दिला आहे. यामध्ये गृहिणीपासून ते सरकारी अधिकारीपर्यंतच्या स्त्रियांचा सन्मान करण्यात येत आहे. यामधून जास्तीत जास्त स्त्रियांना प्रेरणा देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसेच स्वामी विवेकानंद जयंती यांच्या जयंतीनिमित्त आपण युवा गौरव पुरस्कार, युवा शेतकरी, युवा उद्योजक हे पुरस्कार देऊन प्रेरणादायी काम करणाऱ्या तरुण पिढीचाही यावेळी गौरव करण्यात आला. मतिमंद विद्यालयाला भेट देऊन खाऊ वाटप व शालोपयोगी वस्तूंचे वाटप आम्ही वरचेवर करत असतो. संस्थेतील सभासदांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आम्ही वृद्धाश्रम, अनाथालय येथे जाऊन साजरा करतो. समाजातील तळागाळापर्यंत पोहोचून आतापर्यंत आपण स्वखर्चातूनही मदत करत आलेलो आहोत व इथून पुढेही अशीच मदत करणार आहोत. Video editing workshop, teacher training course ही आपण या संस्थेद्वारे घेत आहोत. तर या आमच्या मुख्य आमच्या संस्थेच्या छोट्याशा रोपट्याला आम्ही खतपाणी घालून मोठे करायचा प्रयत्न आम्ही करतच आहोत. तरी मी तुम्हालाही विनंती करते की तुम्ही या रोपट्याला जिवंत ठेवण्यासाठी आम्हाला मदत करावी, हे आवाहन आम्ही सर्वांना करत आहोत. जाताना एवढंच सांगायचे आहे की येतील वादळे खेटेल तुफान, येतील वादळे खेटेल तुफान, तरी वाट चालतो आम्ही, अडथळ्यांना भिवून अडखळणे, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. सामान्य माणसाकडून सामान्य माणसासाठी लावण्यास्विहा बहुउद्देशीय सामाजिक शैक्षणिक संस्था, महाराष्ट्र राज्य. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
केलेली आहे. मी स्वतः जवळून पाहिलेली आहे. कोण पुण्यात राहतं, कोण कुठे राहतं असं, आणि सगळ्यांनी जवळ एकत्र येऊन ह्या पुरस्कारासाठी खूप धावपळ केलेली आहे. आपल्या आलेल्या मान्यवर पाहुण्यांचं आपण स्वागत करणार आहोत. मिलिंद गव्हाण सर यांच्या हस्ते यांचा सत्कार होत आहे. पुढचा सत्कार करत आहोत आपण पूनमताई निकम, नगराध्यक्षा, नगरसेविका यांचं स्वागत प्रियंका ढम मॅडम यांच्या हस्ते होत आहे. टाळ्या वाजवायचे सगळ्यांनी जोरदार, सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायचे. एनर्जी आतापासून पाहिजे आपल्याकडे, इथून पुढे टाळ्या वाजवायचे सगळ्यांनी, टाळ्या वाजवायच्या सरांसाठी, टाळ्या वाजवा सर, शिवाय पडवणकर मॅडम. पुढचा सत्कार आहे सिने आर्टिस्ट आहेत त्या, त्यांचा सत्कार आपण करतोय. सगळ्यांनी छान टाळ्या वाजवायचे, टाळ्या वाजवायच्या. पुढचा सत्कार आहे, पुढचा सत्कार करतोय आपण सौ Neeta Bhosale, Paradise Tours and Travels यांचा सत्कार आपण आहे. टाळ्या वाजवायच्या. आपण जिजाऊ पुरस्कार दिलेला आहे. श्रीमती संगीताताई रवींद्र गायकवाड ज्या गृहिणी आहेत त्यांना आपण स्टेजवरती आमंत्रित करतोय. त्यांचा सत्कार भविष्यासाठी धडपडत असते. वेळेचं मान ना शरीराची काळजी, फक्त एकच ध्येय, माझी मुलं पुढे कशी जातील, संस्कारी कशी बनतील याची ओळख तशी काबड कष्ट करणारी जबाबदारी आणि लहानपणापासून पेलणारी आणि कष्टाला पर्याय नाही फील्डमध्ये आहे, काम कार्यरत करत आहे.
टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी.
थांबवलेला आहे. आईने मुलीला घडवल्याशिवाय मुलगाही आहे जे सगळे सरकारी नोकरीतच आहेत, खूप सुंदर काम करतात. अशीच आई जिजाऊ म्हणजे काय आहे, जे मुलांना घडवते तीच. तर ही जिजाऊ.
सूर्यप्रताप कांबळे सर. पुढील सत्कार आहे कुमारी आर्या कुंभार. कुमारी आर्या कुंभार ही बाल कलाकार आहे. बरीच कामं केलेली आहेत तिने. यांची माहिती बरीच आहे. आपल्याला खरं तर स्वागत करायचंय मॅडम आणि पूनमताई. अनुश्री मॅडमनी पुढे यायचंय. दोन्ही आर्टिस्ट, बिग आर्टिस्ट आणि स्मॉल आर्टिस्ट समोर आल्यानंतर कसं वाटतंय बघा.
डीएड कॉलेजातून त्यांनी शिक्षण पूर्ण केल्यानंतर
परीक्षा घेतली तरी प्रत्येक संकटातून मार्ग काढत त्या अधिक सक्षम होत गेल्या. पर्यायपूरक नृत्य साधना अकॅडमी प्रस्तुत शंभो नेहरू युवा मंडळ आयोजित भव्य जिल्हास्तरीय डान्स स्पर्धा नॅशनल पेटी विकी 2024 व 2000 संस्थेच्या उपाध्यक्षा विनिता मॅडम यांच्या हस्ते आपण पूनमताईचा सत्कार करतोय. 100% रिझल्ट 11वीत व 12वीत विद्यार्थ्यांना योग्य करिअर गायडन्स केला. महिला लक्ष्मी महिला सक्षम. टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. पुढील नामांकन आहे नीलश्री विजय कुमार, एटी मेकअप स्टुडिओ आणि चंद्रिका.
आहे. त्याच प्रकारे ते समाजासाठी फक्त लोहार समाजात नाही तर इतर सर्व, तसेच यापुढे दैनिक पुढारीच्या व्यवस्थापक संपादक शिवानी मॅम कोहिनकर यांचा सत्कार होणार आहे. व्यवस्थापकीय संपादक दैनिक ऐक्य पेपर हा सातारा जिल्ह्यात.
हो फिरोज भाई, एक एक मिनिट.
त्यांनी सातारा जिल्ह्यामध्ये जेवढे पण क्राईम घडले त्याच्या बातम्या निर्भीडपणे मांडलेल्या आहेत दैनिक पुढारीमध्ये.
धम्मशील सावंत सरांना आपण समाजरत्न पुरस्कार देतोय. धम्मशील सावंत सरांना आपण समाजरत्न पुरस्कार देतोय.
सुरेश माने यांनी स्टेजवर यावं. विनायक
निवडून आलेले आहे, त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि सर्वाधिक मतांनी, आणि मी त्यांच्या इथे ना ज्येष्ठ नागरिक संघातर्फे त्यांचा सत्कार ठेवलेला, तिथं मी गेले आणि इतकं मला छान वाटलं ना की आधी मला वाटलं म्हणजे त्यांना माहिती होते मला, पण नक्की हेच का, पण ते जेव्हा बोलायला लागले ना, अरे हे नगरसेवक म्हणून निवडून आले असं वाटलं म्हणे की म्हणजे भाई आपल्यातले वाटतात, असं वाटतच नाही की हे नगरसेवक आहेत, म्हणजे आमचा भाऊ उभा आहे इथे असंच आम्हाला आतापर्यंत वाटत होतं. आणि त्यांचं नावलौकिक पण मी ऐकलं बरं का, मी स्वतः सगळीकडे जाऊन थोडंसं ऐकलं, नाही भाई आमचंच आहे, भाऊ आहे तो आमचा, म्हणजे हे वाक्य आहे महिलांकडून, तर ही हॅट्सऑफची गोष्ट आहे माहिती आहे का. तर यासाठी एकदा जोरदार टाळ्या. म्हणजे म्हणतात ना, राजाने प्रजेत येऊन फिरावं आणि पाहावं की आपल्याबद्दल काय नावलौकिक आहे किंवा काय, तर भाईंचं खरंच खूप छान कार्य आहे, त्याबद्दल लावण्यास्विहा बहुद्देशीय सामाजिक शैक्षणिक संस्थेतर्फे त्यांचा आम्ही सन्मानपूर्वक सन्मान करत आहोत.
आजचा कार्यक्रम जो आहे तो त्यांनी साध्य केलेला आहे. नगरसेवकही आहेत आणि त्यांचं कारकिर्दी जर म्हणायचं झालं तर त्यांची कारकिर्दी पत्रकारितेमध्ये पण खूप मोठी आहे. सर्वांनी महाराष्ट्र पोलीस सन्मान फिरोज या पुस्तकाचा आपण प्रकाशनही करतो या सोहळ्यामध्ये. टाळ्या वाजवायच्या, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
फिरोजभाई यांचं काम जे आहे ते सगळ्या पूर्ण या पंचक्रोशीतील नागरिकांना माहिती आहे की फिरोजभाईंना कुठला शब्द टाकला तर तो रात्री 12 असू दे, 2 वाजू दे, कधी कोणतंही काम असू दे, तत्परतेने करतात. याची प्रचिती आता निवडणुकीला आली. भारतीय जनता पार्टीकडून उभे असलेले फिरोजभाई प्रचंड मताधिक्याने एकदम निवडून आलेले आहेत. त्याचप्रमाणे पूनमताई देखील चांगल्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. मात्र आमच्या संस्थेतर्फे मी सांगू इच्छितो की आमच्या संस्थेच्या पाठीमागे आपण असे खंबीरपणे उभे आहात कायमची असू द्या एवढंच सांगेन. आणि
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आदरणीय व्यासपीठ असलेल्या माझ्या व्यासपीठावर सगळ्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठ, सर्व युवक आणि माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांना, शिवेंद्र बाबांचा एक कार्यकर्ता आणि शिवाजी महाराजांचा सच्चा मावळा म्हणून मला या साताऱ्यात ओळखलं जातं. मला आज त्या पुरस्कारासाठी बोलवलं, तुमच्या मनापासून सगळ्यांचे आभार मानतो आणि ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांच्या मनापासून स्वागत करतो. सत्कार त्यांचा आज झाला. माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांना, छोट्याशा एक शिवेंद्र बाबांचा कार्यकर्ता म्हणून मला ओळखलं जातं. मला एवढा मी मोठा नाही, पण मला छत्रपतींचा मावळा म्हणून आणि शिवाजी महाराजांचा एक शिवेंद्र बाबांचा सच्चा शिलेदार म्हणून आणि एक कार्यकर्ता म्हणून मला ओळखलं जातं. माझ्या हस्ते तुमचा सत्कार झाला, पण तुम्ही ज्याच्या ज्याचे सत्कार घेतले, स्टेजवर बसलेले सर्व माझ्या बहिणी आहेत, सगळ्यांचा सत्कार झाला, तुमच्या मनापासून आभार. आणि माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांनी तुमचा सत्कार घेतला. तुम्ही सगळे महान आहेत. काही माझ्या संबंधित सगळे विलासपूर गोळीबारचे सर्व इथं लोक आहेत आणि या संस्थेनं एवढा चांगला सत्कार घेतला. तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. माझ्यासारख्याला बोलवलं, तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. इथून पुढं कुठलीही गोष्ट संस्थेच्या जय जिजाऊ पुरस्कार आपण दिला, मी दरवर्षी शिवजयंती साजरी करतो आणि माझी शिवजयंती असते, कीर्तन सोहळा असतो. जय जिजाऊ आम्ही एक कार्यक्रमही घेतलेला. आम्ही महिला दिवसाची दरवर्षी महिला दिवसाला कार्यक्रम घेतो. ज्याला सत्कार झाला त्यांचा मी मनापासून आभार मानतो. ज्याला पुरस्कार मिळाला, पुढच्या वर्षी अजून चांगला कार्यक्रम घ्यावा, चांगला पुरस्कार घ्यावा. माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला मी छत्रपती शिवाजी महाराज पुरस्कार मला 19 फेब्रुवारीला मिळणार आहे. जसं तुम्हाला सगळ्यांना पुरस्कारचा एक आनंद झाला, तसंच मी विचार करत होतो आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुरस्कार मिळाला म्हणजे एक पुरस्कार घेताना जो आनंद असतो, आपल्या केलेल्या कार्याचा कसा उमटवायचा असतो, तर तो एक आनंद वेगळा असतो. आज जवळजवळ सगळ्यांना पुरस्कार चांगल्या पद्धतीने मिळाले, चांगल्या सगळे मार्गदर्शनाने काम करतात, चांगलं काम करतात. मला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुरस्कार मिळाला. मला बसल्या बसल्या असं वाटलं, अरे आपल्याला 19 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुरस्कार मिळाला. खूप माझ्यासारखे गर्वाची बाब आहे. आणि विलासपूरच्या युगाच्या सातारकरांच्या आज तुम्ही साताऱ्यात येऊन आमच्या सातारच्या राजधानीत ज्या चांगला पुरस्काराचा सोहळा आपल्या संस्थेने घेतला, आपल्या सगळ्यांच्या मनापासून माझे नेते श्रीमंत छत्रपती नामदार आमदार शिवेंद्र बाबांच्याकडनं मनापासून तुमचे आभार मानतो आणि मला इथं बोलायची संधी दिली आणि माझ्या हस्ते पुरस्कार घेतला. इथून पुढे तुमचा कार्यक्रम चालू राहू दे. मला एक 2-3 लग्नाला जायचंय महाराज साहेबांच्या बरोबर, पण तुमची सगळ्यांची क्षमा मागतो आणि दिलगिरी व्यक्त करतो. मला पुढच्या कार्यक्रमाला जायचंय. पण पुन्हा एकदा मी सर तुमच्या सगळ्या टीमचं म्हणजे ताई तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. लाठीकाठीचे प्रशिक्षक सर तुम्ही इथं आलता, तुम्ही सातारला लाठीकाठा परीक्षक घ्या. माझ्या विलासपूरच्या आणि गोळीबारच्या वार्ड पूनमताईच्या वतीनं आणि माझ्या वतीनं, माझी इथे एक दुसरी बहीण बसली रुपालीताई, ही बी माझ्याबरोबर इलेक्शनला आणि मला मदत करणारे सर्वच इथं बसले आहेत. रुपालीताईला बी पुढील वाटचालीच्या शुभेच्छा, तिला पुरस्कार मिळाला आणि माझ्या सगळ्या बहिणींना इथे पुरस्कार मिळाला, ज्येष्ठांना मिळाला. तुमच्या मनापासून सगळ्यांचे आभार मानतो. मला बोलायची संधी दिली. तुमच्या सगळ्या संस्थेचं, संस्थापकाचे, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालकांचं आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील जिजाऊ पुरस्कार
श्री भवानी विद्या मंदिर सातारा येथील ज्या शिक्षिका आहेत त्यांना सुद्धा बाईंचा सत्कार करायचा होता. ते नगरसेवक पदी निवडून आले याबद्दल.
दैनिक तरुण भारतचे पत्रकार आलेले आहेत.
ठिकाणी घेतला. याबरोबरच स्वामी विवेकानंदजी यांच्या जयंतीनिमित्त देखील आपण कार्यक्रम घेतला. विशेषतः पुरस्कार जो आहे, पुरस्कारांना प्रेरणा मिळते, प्रेरणेनं राष्ट्र घडते आणि असं राष्ट्र, आदर्श राष्ट्र घडवण्यासाठी आपण खऱ्या अर्थानं खूप चांगला हा कार्यक्रम या ठिकाणी जर बघितलं तर लावण्यास्विहा बहुउद्देशीय सामाजिक शैक्षणिक संस्था, ज्याचा उद्देशच बहु आहे, जे महापुरुषांना अभिप्रेत आहे, असा बहुउद्देश आपण ठेवला आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व कर्तबगार, उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या, विविध क्षेत्रामध्ये पायाभूत नागरी सेवा सुविधा क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना आपण या ठिकाणी गौरवलं. त्याबद्दल या संपूर्ण टीमचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. खऱ्या अर्थानं अतिशय चांगला योग आपण या ठिकाणी जुळवून आणला आणि हा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला. विविध कार्यक्रम या ठिकाणी घेतले, यासाठी आपल्याला शुभेच्छा देखील छत्रपती शाहू वेदांतिका राजे भोसले वहिनी साहेब यांनी देखील शुभेच्छा या कार्यक्रमाला दिलेल्याच आहेत. याबरोबरच मी सांगेन की स्वराज्याच्या ज्या दोन राजधान्या आहेत, एक रायगडची राजधानी आहे. त्या रायगडच्या राजधानीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, माँसाहेब जिजाऊ यांच्या शौर्याच्या पराक्रमाच्या गाथा त्या ठिकाणी आम्ही देखील रायगडावर सातत्यानं जातो, जिजाऊंच्या पाचाड या समाधीस्थळी जातो, किल्ले रायगडावर जातो. त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला एक मोठी प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते. अशीच एक ही राजधानी आहे जी सातारा आहे. आपण जर बघितलं तर थोडक्यात मी सांगेन की रायगड ही जी स्वराज्याची राजधानी आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराज असतील, हे दोन जागतिक कीर्तीचे महापुरुष यांच्या पदस्पर्शाने, शौर्याने या ठिकाणी ही राजधानी पुनीत पावन झालेली आहे. तशीच ही साताऱ्याची देखील राजधानी आहे. या दोन राजधान्या ज्या आहेत इथं देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक शिक्षण त्या ठिकाणी प्रताप सिंह या ठिकाणी हायस्कूलमध्ये शिकले आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील या ठिकाणी खऱ्या अर्थानं सामाजिक समता प्रस्थापित केली. अशा पद्धतीचा राज्यकारभार, रयतेचा राज्यकारभार या ठिकाणी शिवरायांचा आदर्श घेऊन बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय आणि लोकशाहीच्या मूलभूत तत्व प्रणालीवर आधारलेली एक विज्ञाननिष्ठ राज्यघटना या भारत देशाला दिली आणि खऱ्या अर्थाने या देशातील प्रत्येक नागरिकाला, महिलेला, युवतीला एक चांगला आदर्श असं जीवन जगण्याचा एक तत्व, प्रणाली आणि मूल्य त्या ठिकाणी त्यांना मिळालेले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांना बाबासाहेब आंबेडकरांनी आदर्श मानलेला आहे. त्यामुळे हे दोन जागतिक कीर्तीचे महापुरुष त्यांच्या पदस्पर्शानं, शौर्यानं, पराक्रमानं या ठिकाणी या दोन राजधान्या आहेत, सातारा आणि रायगड या जुळलेल्या आहेत आणि या रायगडच्या भूमीतून येऊन मला या ठिकाणी दुसऱ्या राजधानीमध्ये आपण सन्मान केला. 18 डिसेंबरला देखील मला एक रायगडच्या राजधानीमध्ये समाजरत्न पुरस्कार मिळाला आणि साताऱ्याच्या राजधानीमध्ये मला हा एक सन्मान जो आपण दिला, हा सन्मान कायम माझ्या हृदयात आणि स्मरणात कायम राहील. आपण केलेल्या या सन्मानाचं मी कधीही त्या ठिकाणी ऋण विसरणार नाही. आणि ज्या पद्धतीने आपण सर्वांना गौरवलंय, ज्यांना ज्यांना जिजाऊ पुरस्कार मिळाला, युवा पुरस्कार मिळाला, त्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि पुढील कार्यासाठी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.